हरभऱ्याच्या भाजीच्या लहानपणीच्या लय आठवणी आहेत त्या, म्हणजे माझ्या साहित्य अशा नाही, बऱ्याच जणांच्या आठवणी असलेल्या. हरभऱ्याची भाजी, बाजरीची भाकर आणि त्याच्यावर तोंडी लावायला कच्च्या शेंगा, एक नंबर. नमस्कार, मी तानाजी. तर आजचा आपला बेत आहे अशी एक भाजी. ती भाजी खरं तर सगळ्यांना आवडायची आणि बऱ्यापैकी लोकांच्या ती आवडीची भाजी आहे, पण आजकाल ती आहारातनं निघून गेली, दुर्मिळ झाली, लुप्त झाली. आणि ती भाजी आहे हरभऱ्याची भाजी. आणि हरभऱ्याच्या भाजीचे दोन प्रकारे भाज्या केल्या जातात. एक तर हरभऱ्याची भाजी तोडायची आणि तिची कच्ची मेथीची भाजी कशी करतो आपण तशी भाजी एक केली जाते, आणि दुसरी हरभऱ्याची भाजी वाळवून तिचा गरगटा एक केला जातो. तर तो गरगटा कसा केला जातो ते आज आपण बघणार आहे. हरभऱ्याची भाजी हरभऱ्याचं झाड बारकं असतानाच खुडायला पाहिजे, त्यानं उत्पादन वाढू शकतं. कारण ज्यावेळेस हरभऱ्याचं झाड बारकं असतं ना, आपण त्याची भाजी खुडली की हरभऱ्याच्या झाडाला चांगला फुटवा होतो, त्याला चांगलं तगारा फुटतं आणि असं लांबच्या लांब टाळच्या टाळ झाड पसरतं. त्याचबरोबर भाजी कवळी असते आणि ती कवळी भाजी खायला पण चांगली लागते. हरभऱ्याच्या भाजीच्या लहानपणीच्या लय आठवणी आहेत त्या, म्हणजे माझ्या साहित्य अशा नाही, बऱ्याच जणांच्या आठवणी असलेल्या. ज्यावेळेस आपण हरभऱ्याची भाजी खुडायला जायचो तर हरभऱ्याचं शेंड शेंडा आपण खुडायचो. आता ही शेंडा खोडला आणि ही शेंडा कच्चाच खायचो. ह्याच्यावर आंबूसपण असल्यामुळं ती खायला पण लय भारी लागायचो. तर मला कमेंट करून सांगा असं शेंड कोणी कोणी खाल्ल्यात आहे. आता ही तोडून आणलेली भाजी पाताळ अशी कशावर तरी वाळू घालायची, म्हणजे कांबळा असेल, धडपा असेल, ह्याच्यावर एकदम अशी पाताळ पाताळ टाकायची, म्हणजे ती लगेच वाळती. लय जर कडक ऊन असलं तर एका दिवसात पण वाळू शकते आणि जास्तीत जास्त दोन दिवसात तर ती शंभर टक्केच वाळते.
ही भाजी लय आम्ही खुडत होतो पहिली आणि लय आवडीने बी खात होतो. पण आता भाजी खुडत नाही ते, आता खात पण नाही ते भाजी कोणी लय अशी. पहिली लय खात होतो आम्ही.
वरीसभर चालते नाही,
वरीसभर भाजी ही चालते. खुडावा खुडायची, वाळू घालायची, चुरगाळून ठेवायची, कवा बी करून खायची. वरीसभर चांगली लागते.
आता ही भाजी व्यवस्थित वाळू घातली, पाताळ पाताळ वाळू घातली, जेणेकरून ही लवकर भाजी वाळेल. जर कडक ऊन असलं तर ही भाजी लईत लई दोन दिवसात चांगली वाळती. आणि मग ही वाळलेली भाजी काय करायचं, डब्यात डब्यात साठवून ठेवायची. आणि मग ही साठवलेली भाजी ज्यावेळेस आपल्याला हिचा गरगटा करून खाऊ वाटतोय किंवा ज्या काळात आपल्याकडे भाजीला काय नाही, म्हणजे जुनी लोकं वाळवून ठेवण्यामागचं कारणच ते होतं की ज्या काळात भाजीला काहीच नाही त्या काळात ह्या भाजीचा गरगटा करता येईल, ही भाजी वापरता येईल, हिचा उपयोग करता येईल, त्यामुळं साठवून ठेवायची. आणि ही भाजी एकदा डब्यात डब्यात व्यवस्थित ठेवली की वर्षभर ह्या भाजीचा आपण गरगटा करू शकतो आणि ही भाजी करून खाऊ शकतो.
आता ही भाजी एकदम कडक वाळली, दोन दिवस वाळू घालत होतो. तर ह्या भाजीला धुवायचं नसतं, का तर ह्या भाजीला एक अंगचा एक आंबूसपणा असतो, एक आंब असती आणि ती आंब धुतल्यावर निघून जाते. हां, जर कुणी कीटकनाशक फवारलेलं असलं तर ती भाजी खुडल्यानंतर तोडल्यानंतर धुवून वाळू घालायची. शक्यतो कीटकनाशक फवारलेली भाजी असली तर त्याची भाजी तोडायचीच नाही. ज्याच्यावर आपण कीटकनाशक फवारलेलं नाही तीच भाजी घ्यायची आणि तीच भाजी आहे तशी खुडून वाळवायची, का तर तो जे आंबूसपणा असतो तर त्याची चव लय भारी असते. आता ह्या भाजीला जी काय फोडणी द्यायला आपल्याला माल मसाला लागणार आहे त्यात खोंगा दीड खोंगा शेंगदाणे घेतले तर एक चार पाच लसणाच्या पात्या आहेत त्या चिरून घेतल्या ते, आणि एक दहा पंधरा कढीपत्त्याची पानं आहे ती, जिरी मोहरी एक एक चमचा, मीठ दीड चमचा, चटणी आहे दोन चमचे आणि अर्धा खोंगा ज्वारीचं पीठ.
दोन पळ्या तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं त्यात जिरी मोहरी टाकायची. आता कढीपत्ता, लसणाची पात, आता मीठ, चटणी, शेंगदाण्याचं कूट. आता पाणी टाकायचं.
आता ही भाजी चुरगळून घ्यायची. पिठण भाजी ही एकत्रित चुरगळून घ्यायची. आता पाण्याला उकळी फुटली की चुरगळलेली भाजी त्यात टाकायची. आता हे व्यवस्थित गरगटायची. झाकून ठेवायची आणि एक जाळ द्यायचा.
ह्या भाजीला खुडायचा वाळवायचा जास्त त्रास आहे, तीच किचकट आहे. ही भाजी करायला काही जास्त अवघड नाही. ही भाजी काय दहा पंधरा मिनिटात होती. ह्याला काय फोडणी द्यायला पण काय लय साधन सामग्री लागत नाही, माल मसाला लागत नाही. थोडक्यात आपली ही भाजी उरकती आणि एका जाळात ही भाजी ओके शिजती. तर आता ही एक जाळ दिला की आपण पाच दहा मिनिटात जेवायला बसू शकतो.
शिजली.
हरभऱ्याची भाजी, बाजरीची भाकर आणि त्याच्यावर तोंडी लावायला कच्च्या शेंगा. घासाने दोन दोन शेंगदाणे तोंडात टाकायचं आणि जे काही मिश्र चव होती एक नंबर. तर आशा करतो हा आजचा आपला हरभऱ्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या BhatakTana या YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर माझ्या BhatakTana या फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करू शकता आणि कमेंट करून मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशा काही दुर्मिळ भाज्या ज्या तुमच्या भागात केल्या जातात ती पण मला कळवा. आणि नंतर लवकरच भेटू अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.